नमस्कार कोकणाचा.
नमस्कार.
आम्ही आता आलेलो आहे. आम्ही म्हणजे मी आलेलो आहे आता. आमच्या इथे गावामध्ये मधल्यांच्या इथे देवी महाकाली इथं पूजन आहे, बसलेले आहे. नवरात्र उत्सव मोठा जोरात असतो आणि हे आमचे कोकणवासी आलेले आहेत, शैलेश विश्वासराव.
धन्यवाद धन्यवाद.
आणि आता भजनाचा कार्यक्रम आहे, बुवा पण आलेले आहेत. आणि इथे बाजूला उद्या नाटक आहे, त्या नाटकाचे जरा स्टेजची तयारी चालली आहे. तर आपण आता कसा स्टेज बांधतात तो बघूया. बांधतात ते बांधलेलं आहे, बघा काय काय करतायत ते. अरे अरे आलो आतमध्ये. हा बघा तयारी चालू आहेत. ए नाटकाचं नाव काय तुमचं?
माझं काय चुकलं?
माझं काय चुकलं हे नाव आहे.
तुझं चुकलं ते उद्या सांगतील तुला सगळेजण.
उद्या सांगतील. हे बघा डेकोरेशन चालू आहे काम, नाटक उद्या आहे.
वैभव वैभव
आणि यातले हे कलाकारच आहेत, आमचे गावचे हौशी कलाकार आहेत. सर्व वन मॅन शो आहे सगळे. तो तिकडे मळतोय बघा. अरे हिरो कोण आहे ते?
हिरो हा गणेश पांचाळ.
हा हिरो आहे बघा, पहिला दाखवून ठेवतोय. आणि तू काय करतोय रे?
मी बाबा म्हातारा.
बाबा हा बघा, हा म्हातारा. काय म्हणतो त्याला म्हातारा.
कोणाला?
हा म्हाताऱ्याचं काम करणार आहे. हा भावा
कोण नाही काय सांगू, बोल ना, बोल, मी ते सांगेन. जे काय असेल ते मी सांगेन. तू काय सांगायचं बोल. काय सांगायचं तुला?
मी सांगणार नाही, तू बोलणार.
तुला काय हवंय नेमका? तुझा टॉपिक मला कळू दे की बाबा तुला काय हवंय.
अरे तुमचं उद्या नाटक आहे ना, बोलले काय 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 चाललंय, बोलत दाखवूया.
हा मग काय काय चाललंय म्हणजे तुला असे पात्र बनायचे. उद्या येऊन तुम्ही बघा. आज सांगितलं ते मजा राहणार नाही.
ते बोलले उद्या बघा. चला तर उद्या बघू. त्यांना सांगायचं नाही आपल्याला, सिक्रेट आहे. अरे नटी आहे ना,
ते तुम्हाला आम्ही लाईव्ह शो मध्ये दाखवू.
ती बोलायचं ऍक्टर बोल, ऍक्टर.
ऍक्टर.
ए तुझा बाई
गावच्या ठिकाणी ऍक्टर नाही ना, गावच्या ठिकाणी नटीच बोलतात. आणि नटी बोललं तर लोक येतात, ऍक्टर बोललं तर काही येणार पण नाहीत, बरोबर ना?
इकडे काय करणार? इथं पडदा येणार.
आणि हे
इथं पडदा येणार नाही.
खरं खरं सांगू, हे येत नाही बघ, हे बाजूला रे, हे इकडे बघ. हा मेहनती आहे, बाकी सगळे सोंडके उभे आहेत फक्त, काय करत नाहीत बघ, आहेत नुसते बसलेले आहेत. बिचारा एकटाच करतोय, बहुतेक हा हिरो असणार.
हा हिरो नाही, हा विलन आहे.
विलन बघा.
तू डायरेक्ट फिरवत नाही उलटा सुलटा कॅमेरा.
अरे उलटा सुलटा दुसरा ऑप्शन नाही. तर आता भजन चालू होत आहे, त्यांना त्यांचं काम करू दे. आणि उद्या आपण बघू. आई मग माझं काय चुकलं हे नाटक, तुम्ही पण या, सांगा सगळ्यांनी या.
संध्या रात्री 10 वाजता. आई नाही, माझं काय चुकलं. रात्री 10 वाजता. सगळ्यांनी आवर्जून या.
चला, हा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आवडलं तर. आवडणारच हो, करा.
बाबा.
करताना आलं पाहिजे.